मॉर्निंग वॉक एक ज्ञानप्रवास ऑडिओ बुक भाग बावीसावा.
दुसरं आहे वाणीचं तप. नेहमी सत्य आणि समोरच्याच्या हिताचं बोलावं. बोलण्यात माधुर्य असेल तर आपलं म्हणणं ऐकलं जातं. सत्य नेहमी कटू असतं असं म्हणतात, पण ते खरं नाही. सत्य आणि असत्य यामधील फरक ओळखणं म्हणजेच देवाला जाणणं होय. ज्याने सत्य जाणलं तो देवाचा झाला. कारण तेच एक परमसत्य आहे आणि ते कधीच कटू असू शकणार नाही. आपल्या बोलण्याने कोणाचं मन दुखावलं जाणार नाही याची काळजी घ्यावी.
पण समोरच्याला त्याची चूक दाखवून द्यायची असेल आणि तो ती मान्य करतच नसेल तर आवाज चढतोच ना.
युक्ती लढवून आणि उदाहरणं देऊन समजावू शकतो. घोड्याला आपण पाण्यापर्यंत नेऊ शकतो, पण पाणी प्यायचं की नाही हे त्याने ठरवायचं. आपण एका मर्यादेच्या पुढे कोणाच्याही आयुष्यात जाऊ शकत नाही. आपला सल्ला त्याने मान्य करो वा न करो, आपण त्याच्या हिताचं बोलत आहोत हे त्याला आज ना उद्या कळेलच. जर त्याच्या मनाची घागर उपडी असेल तर आपलं म्हणणं तो कसं ऐकेल? म्हणून आपल्या वाणीमध्ये माधुर्य आणि कणखरपणा दोन्ही हवं आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे मन शांत हवं, तरच योग्य निर्णय घेतले जातात. रागाच्या भरात घेतलेले निर्णय पुढे जाऊन नुकसानच करतात
पण समोरच्याच्या चुकीमुळं आपलं नुकसान होतं. अशा वेळेस किती वेळ शांत राहून निर्णय घेणार? कधीतरी रागाने आवाज चढवून दमदाटीच्या भाषेत बोलावं लागतं. भांडण काही आपण मुद्दामून करायला जात नाही, ती होतात.
आणि ती टाळतासुद्धा येतात. एखाद्याची वृत्ती आपण बदलू शकत नाही, पण त्याला पर्याय तर देऊ शकतो. श्रीकृष्णाने युद्धापूर्वी दुर्योधनाकडे जाऊन युद्ध टाळण्याचा उपाय सांगितला होता, पण त्याने तो स्वीकारला नाही. शेवटचा पर्याय म्हणून युद्ध झालं. पोलीस, कायदा यांचा आधार घेऊन आपल्याला न्याय मिळू शकतो. त्यासाठी वाणीचं तप मलिन करायची गरज नाही, कारण रागाने बोलण्याने आपल्यालाच त्रास होतो. देवाची पूजा करताना आपण जर दुसऱ्यांवर रागवत असू तर ती पूजा कशी सार्थकी लागेल? आपलं मन नेहमी शांत आणि प्रसन्न हवं आणि ते आपल्या बोलण्यावर अवलंबून आहे, कारण प्रत्येक ॲक्शनला रिॲक्शन असते. आपल्या बोलण्यात गोडवा असेल तर आपल्याला तशाच प्रकारची उत्तरं मिळतील. म्हणजे मी चापलुसी करा किंवा शुगर कोटेड शब्द वापरून समोरच्याचं मन जिंका असं नाही म्हणत. रागामुळे आणि आपल्या मनोवृत्तीमुळे आपण दुर्बल होतो. आपल्याला वाटतं ह्याला बाहेरची परिस्थितीच जबाबदार आहे, पण तसं नाही. लोकांनी आपल्याला काय बोलावं यावर आपलं नियंत्रण नाही, पण आपण त्यावर काय प्रतिक्रिया द्यावी यावर आपलं नियंत्रण हवं.
जसं की अर्जुनाच्या निराशावादी बोलण्यावर श्रीकृष्णाची प्रतिक्रिया म्हणजेच श्रीमद्भगवद्गीता. विचारपूर्वक आणि शांत चित्ताने दिलेलं ज्ञान आणि प्रेरणा हे आहे वाणीच्या तपाचं उत्तम उदाहरण. समुद्रकिनारी वाळू कशी तयार होते माहीत आहे?
कशी?
पाणी सतत खडकांवर आपटून त्याची वाळू बनवते. खडक किती टणक आणि मजबूत असतो. हजारो वर्ष जातात तरीही पाणी त्याचं काम सोडते का? तसंच समोरचा कितीही उर्मट असला, अगदी आपल्याला शिव्या जरी देत असला तरीही आपण आपली पायरी आणि तोल सोडू नये. आपलं कार्य चालू ठेवावं, कारण आपल्याला आपलं मन स्थिर ठेवायचं आहे.
नेहमीप्रमाणे तुम्ही आजही आमची विचार करण्याची दृष्टी बदलली. श्रीमद्भगवद्गीता किती श्रेष्ठ आहे याची प्रचिती आता आम्हाला येत आहे. तुम्ही सुरुवातीला बरोबर म्हणालात, फक्त काळ बदलला आहे, माणूस आणि त्याची मनोवृत्ती तीच आहे आणि तीच सुधारण्याचे उपाय गीतेमध्ये आहे.
अगदी बरोबर.
गीतेचं सार हेच आहे की आपण स्वतःमध्ये कशी सुधारणा करू शकतो. त्यामुळे दुसऱ्याला सुधरवण्याच्या प्रयत्नात आपण चुकीचं वागून स्वतःला कमकुवत करायचं नसतं.
मिलियन डॉलर स्टेटमेंट आहे तुमचं.
बऱ्याच दिवसांनी ऐकला हा डायलॉग. आम्हा दोघांना आज हिने परत फ्रेश केले. आमची चालण्याची गती वाढत होती. थोडा वेळ शांतता होती. मग मेघाने सुरुवात केली.
तिसरं आहे मनाचं तप. नेहमी स्वतःला आनंदी आणि प्रसन्न ठेवणे, आत्मचिंतन करून झालेल्या चुकांवर तोडगा काढणे आणि आपल्या वागण्यामध्ये संयम ठेवणे हे म्हणजे मनाचे_तप. कोणतीही बाह्य घटना किंवा व्यक्ती आपल्याला प्रसन्न ठेवू शकत नाही. हे आपल्या हातात आहे. आपण स्वतः ठरवतो कधी आनंदी राहायचं आणि कधी दुःखी. इच्छांवर ताबा मिळवला म्हणजे अर्थातच आनंदाचे परीघ वाढत जातात आणि प्रकृतीच्या नियमाप्रमाणे आपल्याला अजून आनंदी राहण्यासाठी हे ब्रह्मांड कार्य करत असतं. आपण चिरंतन आनंदासाठी जन्मलो आहोत, कारण आपण त्या चिरंतन आनंदाचा, चैतन्याचा एक अंश आहोत. आपल्या इच्छापूर्तीच्या मागे आणि इतरांचं अनुकरण करण्यामध्ये आपला आनंद आपण हरवून बसतो. ध्यानामध्ये आपण आत्मचिंतन करून स्वतःला कोणत्याही परिस्थितीत आनंदी कसं ठेवायचं हे शोधू शकतो. विशेष म्हणजे आपल्याला आनंदी ठेवण्यासाठी विशेष काही करावं लागत नाही. जसं वर्गात एकाने जांभई दिली की बाकीचे सगळे देतात, तसंच आपणही कोणी दुसरं हसलं की हसायला लागतो. त्याला काही निमित्त लागत नाही. शाळेत असताना हे नेहमी घडतं. जसजसे आपण मोठे होतो तसतसं काही लोक हसायचं कमी का करतात ते मात्र कळत नाही.
कामाच्या व्यापामुळे किंवा घरी काही तसे घडले असेल.
तेच तर. मन स्थिर ठेवलं म्हणजे आपण परिस्थितीचे गुलाम न होता नेहमी प्रसन्नच राहतो. प्रत्येकाचा आनंद वेगळा असू शकतो, पण त्यामुळे स्वतःच्या शरीराला आणि इतरांना त्रास होणार नाही याची काळजी घ्यावी. काहींना एखादं फूल बघून आनंद होतो, तर काहींना डोंगर दऱ्या. जेव्हा आपला वागण्यातला संयम सुटतो तेव्हा प्रसन्न राहणं जड जातं. अशा वेळेस अशा गोष्टी कराव्या ज्याने आपल्याला अगोदर आनंद मिळाला होता, म्हणजे आपण पूर्वपदावर येतो. जसं की एखादं गाणं ऐकावं जे आपल्याला खूप आवडतं, किंवा मित्रांशी गप्पा मारून मन मोकळं करावं. आपल्या मनाचे दोन प्रकार असतात, एक जागृत आणि दुसरं अर्धजागृत. अर्धजागृत मन हे जागृत मनाचाच भाग असून त्यामध्ये सगळ्या घटनांचा संचय केला जातो. मोबाईलमध्ये स्टोरेज असतं तसं. आणि मेमरी म्हणजे आपलं जागृत मन. जसं आपण मोबाईलमध्ये पाहिजे ते ॲप उघडतो आणि त्याचा डेटा मेमरीमध्ये येतो. ॲप वापरून झाल्यावर तो डेटा परत स्टोअर केला जातो. नेमकं हेच आपल्या मनाबरोबर घडतं. आपण ठरवायचं मनातली कुठली कुठली ॲप्स वापरायची. जर रागाचं वापरलं तर जागृत मनात राग निर्माण होईल आणि तो परत स्टोअर केला जाईल. आपल्याबरोबर घडलेल्या घटनांचा जागृत मनावर परिणाम होऊ न देता रागाचे, लोभाचे, द्वेषाचे आणि असुराचे ॲप उघडायचेच नाही. त्या बदल्यात प्रेमाचे, आनंदाचे आणि समाधानाचे ॲप उघडावे. मग आपल्या अर्धजागृत मनात त्याचाच संचय अधिक होईल.
कळलं, पण अर्धजागृत मन म्हणजे नेमकं काय?
मन हे कोणतंही इंद्रिय नाही, तो भावनांचा समूह आहे. मनाच्या पृष्ठभागावर ज्या भावना असतात त्याच अंतर्मनात जातात आणि त्याच परिक्रमा पूर्ण करून परत पृष्ठभागावर येतात. जर समाधानाची भावना पृष्ठभागावर असेल तर तशाच घटना घडत जातील ज्याने आपल्याला समाधान मिळेल आणि हे वलय पूर्ण होईल. जर इच्छेची भावना असेल तर त्याचं वलय पूर्ण होऊन नवीन इच्छा निर्माण होईल. कधी ना कधी इच्छा भंग होईल आणि मग त्यामधून अशा भावनांचं वलय तयार होईल जे आपल्या प्रगतीच्या मार्गाआड येतं. मनात इच्छा ठेवू नका असं माझं म्हणणं नाही, पण एखादी इच्छा पूर्ण झाली नाही तरी खचून जाण्याची गरज नाही. आपल्या इच्छेशिवाय कोणतीच घटना अस्तित्वात येत नाही. ज्या इच्छा पूर्ण झाल्या आहेत त्याबद्दल समाधान व्यक्त केलं की बाकीच्या इच्छा पूर्ण व्हायला मदत मिळते. आपण सगळे अर्धजागृत मनाने जोडलं गेलेलो आहोत. कधी कधी आपल्याला दुसऱ्यांच्या मनातलं कळतं ते ह्यामुळेच.
ज्ञानेश्वरांनी रेड्याच्या मुखातून वेद वदवून घेतले ते अर्धजागृत मनाने जोडले गेल्यामुळे. म्हणजे जागृत मन हे इच्छा व्यक्त करतं आणि अर्धजागृत मन त्या इच्छा पूर्ण करतं. हे अर्धजागृत मन आणि परमात्मा एकच आहे.
मग आपल्या सर्व इच्छा का पूर्ण होत नाही?
कारण त्या इच्छा प्रबळ नसतात. इच्छा प्रबळ असेल तर त्या पूर्ण करण्यासाठी आपण कष्ट घेतो, आपल्या स्वभावामध्ये, वागणुकीमध्ये परिवर्तन करतो. मग देवाच्या मदतीने त्या पूर्ण होतात. रात्री झोपण्यापूर्वी आणि सकाळी उठल्यानंतरचे काही क्षण अर्धजागृत मनाची कवाडं उघडतात. ती वेळ महत्त्वाची असते. झोपताना आपली इच्छा व्यक्त करून देवाचं स्मरण करावं आणि उठल्यावरही तसंच करावं. रात्री झोपताना दिवसभरात झालेल्या सर्व घटनांचा विचार सोडून द्यावा आणि आपल्या इच्छेचा ध्यास घेऊन मनन करावं. आपल्या मनावर बंधनं घालून त्याला लक्ष्याच्या दिशेने प्रवाहित करणं हे आपल्या बुद्धीचं काम आहे. घोड्यांच्या डोळ्यांना जसा चाप लावतात ना तसा. आपलं मन हे पाऱ्यासारखं असतं. ते पटकन पाऱ्याच्या दुसऱ्या थेंबाकडे आकर्षित होतं आणि त्यात मिसळून जातं. परत त्याला आपल्या मुख्य ध्येयाच्या दिशेने आणणं कठीण होऊन बसतं. त्यासाठी आत्मपरीक्षण करावं. रोज असा विचार करावा की आज आपण आपल्या ध्येयाच्या दिशेने किती पावलं टाकली. कारण रोज एक एक पाऊल पुढे टाकलं तर काही दिवसांनी, महिन्यांनी किंवा वर्षांनी आपलं ध्येय गाठता येईल. जगातील सर्व कर्तृत्ववान माणसांची उदाहरणं घ्या. कोणाचंही स्वप्न एका दिवसात पूर्ण झालेलं नाही. प्रत्येकाने आयुष्य पणाला लावलं, स्वतःमध्ये आमूलाग्र बदल केला, ध्येयाआड येणाऱ्या सर्व सवयींचा त्याग केला, अपार कष्ट केले, मन एकाग्र केले, अंगातला आळस झटकून टाकला, विरंगुळा, विश्रांती, करमणूक यांना लक्ष्य पूर्ण होईपर्यंत बाजूला ठेवलं, तेव्हा कुठे त्यांचं स्वप्न पूर्ण झालं. जगाच्या लोकसंख्येच्या मानाने अशी लोकं बऱ्याच कमी प्रमाणात आहेत. अशा असामान्य व्यक्तींचा आदर्श आपल्यासमोर ठेवून त्यांच्या पावलावर पाऊल टाकायचं आहे, तरच आपलं स्वप्न पूर्ण होईल. यासाठी परमेश्वरही पावलोपावली मदत करत असतो. पण तो आपली लढाई कधीच लढणार नाही, कारण ते आपलं काम आहे. ती लढण्यासाठी तो आपल्याला बळ देईल, पण ती लढाई आपल्यालाच लढायची आहे. म्हणून स्वामी म्हणतात, भिऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे.
मी तुला सर्वतोपरी मदत करेन, तुझ्यासाठी आयुध निर्माण करेन, पण लढाई तुलाच लढायची आहे. कारण त्याला आपल्यामधली आंतरिक शक्ती जागृत करायची असते. आपल्यातल्या ताकदीची जाणीव त्याला करून द्यायची असते. मग आपल्याला स्वतःमधील कुवतीचा अंदाज येतो. त्यानंतर आपण धाडसी होऊन, जोखीम पत्करून अजून मोठी लढाई लढायला सज्ज होतो. स्वामी सांगतात, भिऊ नकोस, निर्भीड राहा, सत्याच्या बाजूने राहा, म्हणजे मनातील भय निघून जाईल. मी तर तुझ्यासोबत आहेच, मग जोखीम घ्यायला का घाबरतोस? आपल्या आणि आपल्या स्वप्नांमधील सर्वात मोठा अडथळा म्हणजे भय. आपण नव्या दिशेने पावलं टाकायला घाबरतो. एक दिनचर्या सुरू झाली, दर महिन्याला पगार सुरू झाला की आपली गती मंदावते. आठ दहा तास काम करायचे, दोन एक तास टी व्ही मोबाईल बघायचा, जेवायचं आणि झोपायचं, हाच दिनक्रम होऊन बसतो. आणि बरीच वर्ष निघून गेल्यावर आपल्याला आठवतं की किशोर वयात मी हे स्वप्न पाहिलं होतं, पण ते पूर्ण करायला काही मला जमलं नाही. अजूनही वेळ गेलेली नाही. आत्तापासूनच स्वप्नपूर्तीच्या मागे लागा. दिवसातून थोडा वेळ तरी स्वतःला द्या, परिश्रम घ्या, थोडी रिस्क घ्या आणि मग बघा, तुमच्या या नवीन वाटचालीमध्ये तुम्हाला निरनिराळे अनुभव येतील. नवीन अडचणींना तुम्ही सामोरे जाल, त्यावर मात कराल आणि यश तुमच्या पदरात पडेल. ह्या यशापासून जो तुम्हाला आनंद मिळेल त्याची तुलना इतर कशाशीच करता येणार नाही, कारण तो सर्वोच्च असेल आणि त्यात तुमचं समाधान मिसळलेलं असेल. ह्याच परमानंदाची अनुभूती परमेश्वराला आपल्याला करवून द्यायची आहे. म्हणून स्वामी म्हणतात, भिऊ नकोस.
आमच्या दोघांच्या अंगावर काटा उभा राहिला. आमच्यातल्या शक्तीचे प्रतिबिंब हिने आमच्या डोळ्यासमोर मांडले. साहिल काहीच बोलला नाही. फक्त तिचा चरणस्पर्श करण्याचा प्रयत्न केला आणि नेहमीप्रमाणे तिने नकार दिला.